नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. आपल्या समाजामध्ये फुले शाहू आंबेडकर यांना मानणारे तरुण स्वतः शिकून पुढे जातातच, तसेच समाजालाही पुढे नेण्याचे काम करत असतात. असाच काहीसा प्रयत्न सुभाषनगरमधील राकेश जयराम वाघमारे यांच्याकडे पाहिल्यावर येतो. आपल्या आईवडिलांनी जो आदर्श सांगितला आहे हा आदर्श घेत ते काम करत आहेत. नुकतीच त्यांनी महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण येथे अतिरिक्त अभियंता क्लास 1 अधिकारीपदी निवड झाली. त्याबद्दल त्यांचा सुभाषनगरमधील सोनाई हॉल येथे सर्व आप्तेष्टांच्या सहकाऱ्यांच्याकडून सत्कार करण्यात आला. हा सत्कार राकेश वाघमारे यांनी आपल्या आईवडिलांच्या कुटुंबाच्या कष्टाचा आहे असे म्हणाले. यावेळी त्यांनी सर्वांच्या शुभेच्छा मनापासून स्वीकारल्या व त्यांच्या प्रवासात त्यांचे आईवडील जयराम कृष्ण वाघमारे, विमल जयराम वाघमारे, त्यांचे बंधू प्रमोद जयराम वाघमारे, त्यांची पत्नी लेखनी राकेश वाघमारे, मोहिनी प्रमोद वाघमारे, सुमन मारुती कांबळे, अश्विनी कांबळे यांच्यासह घरातील आप्तेष्ट, नातेवाईक, सहकारी यांचा हात असल्याचे राकेश वाघमारे म्हणाले. यावेळी या सत्कार समारंभास मिरज ग्रामीण पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पेसाहेब, बीट अंमलदार अमोल ढोलेसाहेब, माजी नगरसेवक अतहर नायकवडी, बोलवाडचे उपसरपंच सचिनदादा कांबळे, राष्ट्रवादीचे विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेवदादा दबडे, शिवसेनेचे नेते मोहन वनखंडे सर, अतिरिक्त कार्यकारी अभियंता बुटाले साहेब, उपकार्यकारी अभियंता AY Kamble, सहाय्यक अभियंता रोहित साळुंखे, उपकार्यकारी अभियंता विजयराज शेडबाळकर, प्रमुख कार्यदेशक आप्पा कांबळे, सिनियर टेक्निशियन सचिन यमगर, टाकळीचे माजी उपसरपंच ऑगस्ट तात्या कोरे, टाकळीचे नेते कुलभूषण उपाध्ये, पंचायत समितीचे माजी सदस्य किरण बंडगर, टाकळी ग्रामपंचायत सदस्य मनोज नांद्रेकर, सुलेमान मुजावर, रावसाहेब लोखंडे, मनसूर नदाफ, संतोष भोसले, पूजा भोसले, चेतन कदम, अध्यक्ष बौद्ध संघर्ष समिती आदी मान्यवर मंडळींसह आप्तेष्ट मित्रमंडळी, ग्रामस्थ उपस्थित होते.